Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Karad ते करुणा, कराडनंतर करुणा प्रकरणात मुंडेंची अडचण, राजीनाम्यासाठी पुन्हा दबाव वाढणार. वाल्मिक कराड प्रकरण पिच्छा पुरवत असताना धनंजय मुंडेंच्या मागे आता करुणा मुंडे प्रकरण सुरू झालंय. करुणा मुंडेंनी घरगुती हिंसाचाराच्या दाखल केलेल्या याचिकेप्रकरणी कोर्टाने धनंजय मुंडेंना दोषी ठरवलंय. करुणा मुंडे आणि मुलगी शिवानीला महिन्याला दोन लाख रुपयांची पोटगी देण्याचे आदेश कोर्टाने दिले आहेत. त्यामुळे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे चांगलेच अडचणीत आले आहेत. वांद्रे कौटुंबिक न्यायालयाने नेमका काय निर्णय दिलाय आपण पाहूयात. कोर्टाचे आदेश काय? धनंजय मुंडेंनी घरगुती हिंसाचार केल्याचा आरोप कोर्टाकडून मान्य. करुणा मुंडे धनंजय मुंडेंच्या पत्नी, कौटुंबिक कोर्टाचा निर्वाळा. करुणा मुंडेंना दरमहा एक लाख पंचवीस हजार रुपयांची पोटगी द्या. मुलगी शिवानीला लग्न होईपर्यंत दरमहा पंच्याहत्तर हजार पोटगी देण्याचे आदेश. वांद्रे न्यायालयाच्या निर्णयानंतर करुणा मुंडेंनी अश्रू अनावर झाले आणि त्यांनी आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. न्याय मिळाला असला तरी महिन्याला पंधरा लाख रुपये पोटगी मिळावी यासाठी उच्च न्यायालयात धाव घेणार असल्याचं करुणा मुंडेंनी सांगितलं. एवढंच नाही तर मुंडेंकडे पाचशे कोटींच्या संपत्ती असल्याचा दावाही करुणा मुंडेंनी केलाय. तर मुंडे दोषी आढळल्याने दमानी यांनी मुंडेंच्या मंत्रिपदाचा राजीनामा मागितलाय. धनंजय मुंडेंनी यावर काय प्रतिक्रिया दिली ते देखील पाहूया. काय म्हणाले धनंजय मुंडे? करुणा शर्मांबाबतचा आर्थिक निकषांवर अंतरिम भरपाईचा आदेश. पूर्वी शर्मांसोबत लिव्ह इनमध्ये असल्याचं कबूल केल्यानं कोर्टाचा निर्णय. कोर्टाकडून घरगुती हिंसाचाराबाबत कोणताही निष्कर्ष नाही. सरपंच हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंची झालेली कोंडी, दुसरीकडे कृषी खात्यातील भ्रष्टाचारावरून सु सुरू असलेला गदारोळ आणि उडालेली राळ आणि आता कौटुंबिक संघर्षात कोर्टानं थेट दोषी ठरवल्यामुळं धनंजय मुंडेंचा पाय आणखीनच खोलात गेलाय. एवढ्या साऱ्या वादांच्या मालिकेत अडकलेले मुंडे सुरक्षित बाहेर पडणार की त्यांची मंत्रिपदाची विकेट जाणार याबाबत उत्सुकता दिवसेंदिवस वाढत चालली आहे. धन्यवाद.